त्या रावणाने तीन प्रतिज्ञा केल्या होत्या. त्याची प्रतिज्ञा होती, मी स्वर्गाला शिडी लावील. त्याची प्रतिज्ञा होती, मी सोन्याला सुगंध प्राप्त करीन. त्याची प्रतिज्ञा होती, मी समुद्राचं खारं पाणी गोड करील. 14 चौकड्याच्या आयुष्यामध्ये त्याला त्यातली एकही प्रतिज्ञा पूर्ण करता आली नाही. जिथं रावणासारख्यांच्या प्रतिज्ञा पूर्ण होत नाहीत, तर तुम्ही आम्ही कोणत्या झाडाचा पाला? ऐका, प्रतिज्ञा कशाला म्हणतात? या जर हिंदू धर्माची निंदा करत असाल तर समुद्रात फेकून देईल. स्वराज्य स्वाभिमानी विवेकानंद प्रतिज्ञा करतात, याला प्रतिज्ञा म्हणतात. या देशातील प्रत्येक नागरिकाला पुरेसं वस्त्र मिळाल्याशिवाय मी माझ्या अंगावरती एकही वस्त्र परिधान करणार नाही. राष्ट्रपिता महात्मा गांधी प्रतिज्ञा करतात, याला प्रतिज्ञा म्हणतात. तुम मुझे खून दो, मैं तुम्हें आझादी दूंगा. आझादीची प्रतिज्ञा करतायत नेताजी सुभाषचंद्र बोस, याला प्रतिज्ञा म्हणतात. स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच. लोकमान्य बाळ गंगाधर टिळक प्रतिज्ञा करतात, याला प्रतिज्ञा म्हणतात. मैं अपने झांसी नहीं दूंगी. इंग्रज सरकारला ठणकावून सांगते झाशीची राणी लक्ष्मीबाई. बुंदेलखंड के हर बोलो से हमने तो सुनी कहानी थी, अरे खूब लड़ी मस्तानी वह तो झांसी वाली राणी थी. याला प्रतिज्ञा म्हणतात. ऐका, राजगडावरती आपल्या रायबाच्या लग्नाचं आमंत्रण घेऊन तान्हाजी मालुसरे गेले. गेल्याच्या नंतर राजे चिंतेत पाहिले, राजा तुमच्या चिंतेचं कारण काय? आऊसाहेब चिंतेत आहेत, आपणही चिंतेत आहात. राजांनी कोंढाण्याच्या दिशेने नजर फिरवली. तान्ह्या, मला कोंढाण्याची फार चिंता वाटते रे, कोंढाणा किल्ला घ्यावासा म्हणतोय. अक्षदाने भरलेली वाटी बाजूला सरली माऊली. आणि तान्हाजी मालुसरे राजांना सांगतात की राजा, आधी लगीन कोंढाण्याचं आणि मग माझ्या रायबाचं. कोंढाण्याच्या स्वारीमध्ये तान्हाने आपल्या प्राणांचं बलिदान दिलं म्हणून गड आला पण सिंह गेला, म्हणून त्या गडाचं नाव सिंहगड ठेवण्यात आलं. याला प्रतिज्ञा म्हणतात. आजही प्रतिज्ञेला ज्यांच्यामुळे प्रतिष्ठा प्राप्त होते, आजही प्रतिज्ञेचं नाव आलं की भीष्माचार्यांचं नावच समोर येतं. भीष्म,
भीष्मपण केला खरा,
वा वा,
भीष्मपण केला खरा, भीष्मपण केला खरा, भीष्मपण केला खरा,
राधे राधे.
भीष्मपण केला करारा, भीष्मपण
वा वा
भीष्मपण केला करा, भीष्मपण केला करा, भीष्मपण केला करा, भीष्मपण केला करा, धनुर्धरा रक्षिले, धनुर्धरा रक्षिले, धनुर्धरा रक्षिले.
वा वा. भीष्मपण केला खरा, धनुर्धरा रक्षिले. प्रतिज्ञा कुणी करावी? सामान्य माणसाच्या प्रतिज्ञेला मोल नाही. शास्त्रामध्ये प्रतिज्ञेचे 5 प्रकार सांगितले: स्वार्थ, अर्थ, अनर्थ, परार्थ आणि परमार्थ. प्रतिज्ञा करायची असेल तर अर्थमूलक करू नका, अनर्थमूलक करू नका, स्वार्थमूलक करू नका. प्रतिज्ञा करायची असेल तर प्रतिज्ञा परार्थाची करा, प्रतिज्ञा परमार्थाची करा. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल पुंडलिक वरदा हरी विठ्ठल
श्री ज्ञानदेव तुकाराम भगवान की जय.
पंढरीनाथ
माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. ब्रह्म एकनाथ महाराज की जय.
प्रतिज्ञा करायची असेल तर प्रतिज्ञा स्वार्थमूलक करू नका. स्वार्थमूलक प्रतिज्ञा केली होती कौरवांनी. सूच्यमग्रे दास्यामी विना युद्धेन केशवा, दुर्योधनाची प्रतिज्ञा होती. सुईच्या टोकावर बसेल एवढी जमीन काय माती सुद्धा मी विना युद्धाशिवाय देणार नाही. परिणामी सगळ्या कौरव कुळाचा नाश झाला. याला स्वार्थमूलक प्रतिज्ञा म्हणतात. प्रतिज्ञा अर्थमूलक करू नका.
आज ज्यांनी ज्यांनी घोटाळे केले त्याचे काय परिणाम भोगावे लागतात, हे ज्यांनी ज्यांनी घोटाळे केले त्यांना जाऊन भेटा. याला अर्थमूलक प्रतिज्ञा म्हणतात. प्रतिज्ञा करायची असेल तर प्रतिज्ञा अनर्थमूलक करू नका. अरे राहतात हिंदुस्थानमध्ये पण भारत माता की जय असं म्हणणार नाही. विचार करा महाराज, या भारत देशाचा इतिहास काय लुंग्या सुंग्याने लिहिला नाही. या देशाचा इतिहास लिहिलाय शाहिराच्या तापाने, घोड्यांच्या तापाने, सह्याद्रीच्या साक्षीने, हिमालयाच्या कृपेने, मा जगदंबेच्या अस्मितेने, ज्ञानोबा तुकोबारायांच्या पुण्याईने, छत्रपती शिवरायांच्या मावळ्याच्या रक्ताच्या थेंबाने आणि तमाम वारकरी संप्रदायातील वारकऱ्याच्या प्रेरणेने हा भगवा फडकतोय. ही आमची मिरासदारी, हे वैभव आम्ही निर्माण केले. यह अमर भूमि है, समर भूमि है, वीरों की भूमि है, शूरों की भूमि है, राणा की भूमि है, शिवा की भूमि है, लक्ष्मी की भूमि है, पद्मी की भूमि है. यह सरदार की भूमि है, किरदार की भूमि है, यह साधु की भूमि है, संतों की भूमि है, यह हिंदू की भूमि है, हिंदुस्तान की भूमि है. पर हिंदुस्तान में रहना हो तो कुछ हिंदू की तो सुनना ही पड़ेगा. जय जय श्री राम, वंदे मातरम और भारत माता की जय तो कहना ही पड़ेगा. पण भारतामध्ये राहून जर भारत माता की जय असं म्हणत नाहीत, परिणामी काय त्यांना परिणाम भोगावे लागतात. मला वाटतं या बाबतीत मी न बोललेलंच बरं. याला अनर्थमूलक प्रतिज्ञा म्हणतात. प्रतिज्ञा करायची असेल तर प्रतिज्ञा परार्थाची करा. सेवितो हा रस वाटितो अनेका, घ्या रे होऊ नका रान भरी, किंवा तुका म्हणे खातो आनंदाचे लाडू, नका चर पडू घ्या रे तुम्ही. याला परार्थाची प्रतिज्ञा म्हणतात. प्रतिज्ञेचा विषय निघाला म्हणून सांगते. या भारत देशाच्या इतिहासामध्ये, स्वराज्याच्या इतिहासामध्ये ज्या प्रतिज्ञेचं नाव सुवर्ण अक्षरांनी लिहावं आणि लिहिलंय, ज्याला स्वराज्याच्या इतिहासामध्ये स्वराज्याची प्रतिज्ञा म्हणतात. छत्रपती शिवरायांवरती मासाहेब जिजाऊंनी पाळण्यापासून संस्कार केले, बालपणापासून संस्कार केले, मातीचे हत्ती दिले, मातीचे उंट दिले, मातीचेच गडकिल्ले करून दिले. आणि बघता बघता छत्रपती शिवराय 15 वर्षाचे झाले. दादोजी कोंडदेवांच्या समवेत मावळच्या दऱ्याखोऱ्यामध्ये फिरत असताना एक एक मावळ्याचा मुलगा छत्रपती शिवरायांचा मित्र होऊ लागला. राजांच्या स्वरामध्ये सामील झालेली ही मावळ्यांची पोरं काय जहागीरदारांची मुलं नव्हती महाराज. कष्टकरी कामकरी शेतकऱ्याची उघडी नागडी शेंबडी पोरं होती. राजांनी त्यांच्या हातातलं टिकाव खरं फेकून दिलं, त्यांच्या हातामध्ये ढाल समशेर दिली. ती पोरं विचारायची, राज काय करायचं काय नाही, खायचं प्यायचं मस्त आराम करायचा आणि स्वराज्याकडे जो वाकड्या दृष्टीने पाहत असेल आणि आया बहिणींच्या इज्जतीला जो हात घालत असेल ना, असा दिसेल तो कापायचा. असं होय राज.
जंगलाच्या दाट झाडीमध्ये सगळ्यांच्या नजरा चुकून राजांनी त्या मावळ्यांच्या पोरांना युद्धाचं प्रशिक्षण दिलं. आणि एक दिवस ही सगळी मंडळी रोहिडेश्वरावरती जमली. यामध्ये तान्हाजी मालुसरे होते, सूर्याजी मालुसरे होते, येसाजी कंक होते, दादाजी नरसप्रभू होते आणि बाजी पासलकर यांच्या सारखे वृद्ध सुद्धा होते. ही सगळी मंडळी रोहिडेश्वरावरती जमली. पिंडी भोवती सगळ्यांनी हातामध्ये बेल भंडारा उचलला. पिंडीवरती वाहणार. राजांनी सांगितलं, थांबा वीरांनो, पुन्हा एकदा विचार करा. स्वराज्यासाठी सुलतानाशी टक्कर देणं हे कार्य सोपं नव्हे, प्रसंगी प्राण जाण्याची सुद्धा भीती आहे. त्यावेळी तान्हाजी मालुसरे कडाडला, राजा शेळी म्हणून जगणं आता आम्हाला मान्य नाही, इथून पुढे जीवन जगू तर वाघाचं जीवन जगू. राजांनी आपल्या म्यानातली तलवार काढली, स्वतःचं बोट कापून रक्ताचा अभिषेक त्या रोहिडेश्वराच्या पिंडीवरती केला, ज्याला या महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये, स्वराज्याच्या इतिहासामध्ये स्वराज्याची प्रतिज्ञा आणि स्वराज्याची शपथ म्हणतात. स्वतःचा रक्ताचा अभिषेक दिला. सगळ्यांनी हातामध्ये बेल भंडारा उचलला आणि एकच सिंह गर्जना त्या ठिकाणी झाली. हर हर
महादेव,
हर हर छत्रपती शिवाजी महाराज की. ती सिंह गर्जना सह्याद्रीच्या साऱ्या दऱ्याखोऱ्यामध्ये घुमली. त्या गर्जनेने सह्याद्री आनंदाने डोलायला लागला. पंढरपुरामध्ये पांडुरंग परमात्मा दमदमून गेले. आळंदीमध्ये ज्ञानोबारायांची समाधी आनंदाने डोलायला लागली. आणि देहुराच्या राऊळामध्ये तुकोबारायांनी गळ्यात विणा घेतला, हातामध्ये चिपळ्या घेतल्या, रामकृष्ण हरीच्या भजनामध्ये तल्लीन होऊन नाचायला सुरुवात केली. कारण प्रारंभ क्रांतीचा होता. ही जी महाराष्ट्राच्या इतिहासात प्रतिज्ञा झाली तिला स्वराज्याची प्रतिज्ञा म्हणा, जी परार्थाची प्रतिज्ञा होती. आता पाचवा शेवटचा मुद्दा चिंतना करता घ्या. प्रतिज्ञा करायची असेल तर प्रतिज्ञा परमार्थाची करा. माझ्या माऊली ज्ञानोबारायांनी सुद्धा प्रतिज्ञा केली. तरी अवधान एकली दिजे, मग सर्व सुखासी पात्र होईजे. हे प्रतिज्ञोत्तर माझे उघड ऐका, किंवा अवघाची संसार सुखाचा करीन, आनंदे भरीन तिन्ही लोके. आणि त्याच संत परंपरेमध्ये वारकरी संप्रदायाचं ज्यांना कळस मानलं गेलं ते श्री संत तुकोबाराय परमार्थाची प्रतिज्ञा करतात. सेवेला घेतलेल्या अभंग.